सांगलीमध्ये निर्धार फाउंडेशनच्या वतीनं स्वामी समर्थ घाट येथील बबलू हत्ती स्मारक परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. यावेळी हिज हायनेस विजयसिंह राजे पटवर्धन यांनी स्वच्छता मोहीम येथे भेट दिली. तसेच निर्धार फाउंडेशनच्या स्वच्छता मोहिमेत हिज हायनेस विजयसिंह राजे पटवर्धन यांनी कीप the city क्लीनचा नारा दिला आहे. तसेच आपण घाण करावी आणि दुसऱ्यांनी स्वच्छ करावी ही प्रथा संपुष्टात आणावी. तसेच निर्धार फाउंडेशनच्या कामाचे कौतुक करत सांगलीकर जनतेने सहभागी होण्याचे आवाहनही यावेळी हिज हायनेस विजयसिंह राजे पटवर्धन यांनी केले आहे.
आणि मातांनो, आपण घाण करावी, दुसरं कोणीतरी स्वच्छ करावं, ही प्रथा संपुष्टात आणा. आणखीन निर्धार फाउंडेशनच्या मुलांशी सहभाग करा and keep the city clean.
तसेच यापुढे आपल्या आशीर्वादाने अजून जोमात काम करू आणि सांगली शहर जगात स्वच्छ शहर म्हणून ओळख निर्माण होईल अशा पद्धतीचे काम करू, यावेळी निर्धार फाउंडेशनचे अध्यक्ष राकेश दडनावर यांनी सांगितले.
निर्धार फाउंडेशनच्या युवकांच्या माध्यमातून सांगलीसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेली 6 वर्ष जी स्वच्छता अभियान सुरू आहे, या कार्याची दखल घेऊन सांगली संस्थानचे हिज हायनेस विजयसिंहराजे पटवर्धन यांनी आम्हा युवकांच्या पाठीवर कौतुकाची थाप म्हणून आम्ही स्वच्छता अभियान करणाऱ्या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन आमच्या शुभेच्छा, कौतुक करत, सन्मान करत त्यांनी आम्हाला पाठबळ द्यायचं काम केलेलं आहे. आणि आज आम्ही स्वामी समर्थ घाट व बबलू हत्तींचं जे स्मारक आहे या ठिकाणच्या आजूबाजूच्या परिसराची स्वच्छता केली आणि या स्वच्छता दरम्यानच आपले सांगली संस्थांचे पटवर्धन राजेंनी या ठिकाणी भेट दिली, सर्व तरुणांशी संवाद साधला व त्यांनी सांगलीकरांना सांगली शहर स्वच्छ ठेवण्याचं व आम्हा तरुणांना पाठबळ देण्याचं आवाहनही केलं. यापुढेही ही स्वच्छता मोहीम अशीच सुरू राहील आणि सांगली शहरातील तमाम माझ्या विशीतील युवकांना आवाहन करतो की तुम्ही या स्वच्छता अभियानामध्ये या आणि आपलं सांगली शहर राज्यात नाही, देशात नाही तर संपूर्ण जगामध्ये एक स्वच्छ शहर म्हणून आपण पुढे आणण्यासाठी सर्वजण मिळून एकमेकाच्या खांद्याला खांदा देऊन प्रयत्न करूया.
यावेळी सतीश कट्टेमनी, रोहित कोळी, रोहित कबाडे, अनिरुद्ध कुंभार, संदेश खोत, सचिन ठाणेकर, रोहित मोरे, दीपक कोळी, रोहित निसरगुंडे, दीपक एडके यांच्यासह निर्धार फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते.